हं. बायको गावाला निघून गेलीये. एकट्याला घरामध्ये बसून खूप बोर होतंय. काय करू? हं? आत्ता कोणी बेल मारली बरं या वेळेला? थोड्या वेळ सुद्धा आराम करायला अलाव करत नाहीत. कोणी ना कोणी येतच राहतं. ओ, तू आत ये ना.
दादा, ताई घरी नाही आहेत का?
नाही, ती गावाला गेली आहे.
गावाला गेल्या आहेत का? ठीक आहे, ठीक आहे दादा.
ठीक आहे ठीक आहे, तू जाऊन घरातलं काम कर ना.
ठीक आहे दादा. जेवायला मी काय बनवू तुम्हाला?
काही पोळ्या आणि दाल बनव ना.
हं, हं, ठीक आहे, बनवते.
आणि बघ जरा काम जरा लवकर संपव.
हो हो, संपवते दादा. छॅ, ताई घरी असत्या तर पैसे मागता आले असते. आता तर त्या गावाला गेल्या आहेत, काय करू मी समजत नाही आहे. घरी खर्चायला पैसेच नाही आहेत. मुलाची तब्येतही ठीक नाही आहे, हॉस्पिटलला जायचं आहे. आता खर्च कसा करू?
काय म्हणतो मित्रा, कसा आहेस तू? मी ठीक आहे यार, तू कसा आहेस? मी ठीक आहे यार, तू अचानक कसं काय फोन केला? काही नाही रे, माझी बायको गावाला गेली. मग एकदम जाली बोल. ते सोड, काही फिगर आहे का? ए, तू सिरियसली विचारतोय का? हां यार, पाच हजारापर्यंत देऊ शकतो. कोणी चांगली असेल तर फोन कर ना. हम्म, जरूर यार.
दादा, तुम्हाला एक विचारायचं होतं.
हां काय?
ते पाच हजार रुपये तुम्ही मला द्याल? <laughs>
हो देईल ना, ये.